आणि आता सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. येत्या 1 फेब्रुवारीला जाहीर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये मध्यमवर्गीय आयकरदात्यांसाठी मोठा दिलासा जाहीर होण्याची शक्यता आहे. NDTV प्रॉफिटला मिळालेल्या माहितीनुसार वार्षिक 10 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांसाठी आयकराचे दर कमी होण्याचा निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये नव्या कर प्रणालीमध्ये 3 लाख ते 7 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 5% तर 7 लाख ते 10 लाख उत्पन्नांपर्यंतच्या उत्पन्नावरती 10% कर आकारण्यात येतोय आणि आता दिलासा मिळण्याची शक्यता सूत्रांकडून माहिती मधून मिळते आहे. रामराजे शिंदे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. रामराजे, एकीकडे वाढता जीएसटी आणि टॅक्समुळे सर्वसामान्य नाराज असताना आता एक दिलासादायक बातमी समोर येते आहे.
बिलकुल, नवीन वर्षामध्ये देशवासियांना जे की नोकरदार वर्ग आहे, मध्यमवर्गीय वर्ग आहे, त्यांना मोठं गिफ्ट देण्याच्या प्रयत्नात केंद्र सरकार आहे आणि या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा या संदर्भामध्ये होण्याची शक्यता आहे. वार्षिक उत्पन्न ज्यांचं 10 लाखाच्या आत आहे त्यांच्यासाठी कर सूट जी आहे ती देण्यासंदर्भामध्ये केंद्र सरकार विचार करत असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. सध्याची जी परिस्थिती आहे त्यामध्ये 2 टप्पे आहेत. एक 3 ते 7 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना 5% कर द्यावा लागतो, तर दुसरीकडे 7 लाख ते 10 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 10% पर्यंत कर आकारण्यात येतो. तर त्यामुळे आता हे प्रमाण जे आहे ते कमी होऊ शकतं. या दोन्ही स्लॅबमध्ये जे कर द्यावा लागतो तर त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. एक मोठं गिफ्ट होण्यासाठी दिलं जाण्याची शक्यता आहे.
निश्चित रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.